Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, नंदिनी आणि जीवा आता दोघंही बाहेर आलेले असतात. दोघंही रिलॅक्स मूडमध्ये असतात. जीवा नंदिनीला म्हणतो की खूप साऱ्या केऑसनंतर आता कुठे मानसिक शांतता लागलेली आहे, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, तुझा खरेपणा सिद्ध झाला, खरंच खूप छान वाटते. नंदिनी विचार करत असते. नंदिनी म्हणते, परंतु हे सगळं माझ्यामुळेच झाले ना, आईबाबांचे भांडणं, त्यांच्यातील प्रेम, कधीही न पाहिलेली भांडणं आपण पाहिलीत आणि नातं तुटते की काय असं वाटत होतं. जेव्हा म्हणतो, अगं तुझ्या डोक्यावरती चांगली तलवार आहे आणि तू लोकांचा विचार करतेस. त्यावरती आता नंदिनी सर्व काही सांगू लागते आणि माझ्या विरुद्धात सगळेजण होते, परंतु तुम्ही लग्नातसुद्धा माझ्या बाजूने देव म्हणून उभे राहिलात आणि आजसुद्धा येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीमध्ये नवरा म्हणून तुम्ही खंबीरपणे साथ दिली. खरंच मला तुमचा खूप अभिमान आहे आणि तुम्हीच खरं माझी सामर्थ्य दिले तुमच्यामुळेच, असं ती त्याचं कौतुक करू लागलेली असते.